आज मी बनवणार आहे हक्का नूडल्स. तर त्याचं मी साहित्य इथं दिलेलं आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं साहित्य आणि कृती देणार आहे, ती तुम्ही नक्की बघा. आपण आता बघूयात कसे करायचे. नूडल्स मी पाण्यामध्ये शिजायला ठेवलेले आहेत, त्याच्यात मीठ आणि तेल घालून ते शिजवून घेतलेले आहेत. आता तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालणार आहे. आलं मी खिसून घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि लसणाचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. ते छान तेलामध्ये आता तळू द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी पातीचा कांदा घेतलेला आहे, तो घालणार आहे. पातीच्या कांद्यानी एक छान चव येते. तो आता छान तेलामध्ये मी परतून घेणार आहे. साधारण एक वाटी कांद्याची पात घेतलेली आहे मी, एक वाटी पातीचा कांदा घेतलेला आहे आणि आता ते सर्व मी मिक्स करून घेत आहे. छान तेलामध्ये परतून घेऊयात आपल्या भाज्या. आपण ह्याच्यामध्ये आपल्याला आवडणाऱ्या इतर भाज्या पण ॲड करू शकतो, जसं की गाजर, कोबी. आता मी ढोबळी मिरची घातलेली आहे, एक लहान आकाराची मी ढोबळी मिरची घेतलेली आहे, ती आता ह्या मिश्रणात छान हलवून घेत आहे. आता मी एक टोमॅटो घेतला होता, तो घालत आहे. छान आता त्याच्यामध्ये आता मीठ घालून छान शिजवून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये मी हक्का नूडल्स मसाला घातलेला आहे, तो साधारण एक मोठा चमचा घातलेला आहे मी मसाला. आता हे सर्व मी मिक्स करून घेत आहे. भाज्या छान हलवून घ्यायच्या आहेत. आता त्याच्यामध्ये मी काळी मिरी पूड, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो घेतलेला आहे. ते साधारण छोटा मसाल्याचा जो चमचा असतो तो एक एक चमचा मी घातलेला आहे. काळी मिरी, चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो. आता हे सर्व घालून झाल्यावर आपण ते सर्व हलवून घ्यायचं आहे.
त्याच्यामध्ये मी आता सोया सॉस घालणार आहे, एक चमचा सोया सॉस घालणार आहे आणि ते सर्व हलवून घेणार आहे. सर्व एकत्र व्यवस्थित करायचे आहे. सर्वांना खूप आवडतात हक्का नूडल्स, तर आपण घरच्या घरी सहज बनवू शकतो. आता मी झाकण ठेवून हे शिजवून ठेव शिजवून घेणार आहे. शिजलेल्या आहेत आपल्या भाज्या. आता ते सर्व हलवून घ्यायचं आहे एकदा. त्याच्यामध्ये जो जे शिजवून घेतलेले नूडल्स आहेत ते घालणार आहे आणि ते सर्व व्यवस्थित हलवून घेणार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. घरच्या घरी आपण हॉटेलमधल्यासारखे छान नूडल्स बनवू शकतो. आता मी हे झाकून ठेवणार आहे. दोन मिनिटांनी ते सर्व व्यवस्थित एकत्र करणार आहे आणि खाण्यासाठी तयार आहेत आपले व्हेज हक्का नूडल्स. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.